नमस्कार नमस्कार नमस्कार. मी अक्षय जोशी. माझ्या गेटअपवरून तुम्हाला कळालंच असेल की मी आज कोण आहे. नाही तर मी कवी अक्षय जोशी. मध्यंतरीच्या काळामध्ये मला एक मानाचा पुरस्कार जाहीर झाला. झालं असं की एक मोठी सभा होती जागर कवितांचा. त्या कार्यक्रमामध्ये रात्री 3:30 वाजता मी एक कविता सादर केली, जी एक अंगाई होती. ती अंगाई गायलो आणि सगळे प्रेक्षक झोपले. माझ्या अंगाईचा इतका परिणामकारक परिणाम बघून त्यांनी मला लगेचच पुरस्कार जाहीर करून दिलेला आहे. आता त्यांना हे कारण आहे की मी आधी परिणाम बघितला आणि नंतर कविता लिहिली, पण मग त्यांनी आम्हाला पुरस्कार जाहीर केला, पैलवान केसरी अप्पासाहेब चिडकुद्रे.
हा मानाचा पुरस्कार आहे.
आपण मानाचा की हा मानाचा पुरस्कार आहे. तर कुठल्याही कलावंतांनी काम करत असताना त्याचं प्रेरणास्थान आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. मी माझं प्रेरणास्थान घेऊन आलो आहे. लाईट बिल, सोसायटीचा मेंटेनन्स आणि किराणा मालाचं बिल. ज्या कुठल्या कलाकाराला असं वाटतं की आपण स्वतःसाठी चांगलं काम करायला पाहिजे, त्यांनी हे प्रेरणास्थान डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आता आज माझ्याकडे एक कंपनी येणार आहे ज्यांना माझ्याकडे एक जिंगल लिहून हवी आहे आणि मी त्यांना अमाप पैसे सांगणार आहे. 3 बिलांची टोटल आहे 4756. रिक्षाने आलो त्याचे 60 रुपये झालेले, दोनच वडापाव खाल्ले त्याचे 30 रुपये. 5000च्या खाली मी 1 रुपया घेणार नाही. Hello.
Hello. Good morning madam. This is Renuka.
हा हा
सांग तुला काय विकायचं आहे? ॲडव्हर्टायझिंग एजन्सीची मी मार्केटिंग हेड आहे.
हा हा हा.
मला अक्षय जोशींना भेटायचं होतं.
अच्छा, कुठे आहात तुम्ही?
हां मॅडम, मी आता इथेच आहे.
अहो काय मॅडम मॅडम चाललंय? मी एवढा आवाज बदलून बोलतो तुम्हाला कळत नाहीये का?
का, काय झालं?
मी अक्षय जोशीच बोलतोय.
Oh, I am really very sorry.
हा हा,
Actually काय आहे ना, माझ्या मोबाईलच्या स्पीकरचा जरा प्रॉब्लेम झाला आहे. मला वाटलं कोणीतरी बाईच बोलतायत.
नाही मॅडम, तुमच्या मोबाईलच्या स्पीकरचा तो प्रॉब्लेम नाहीये, माझ्या नरड्याच्या माईकचा प्रॉब्लेम येतो.
मग?
आणि जर का मी हा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना तर जगात खूप प्रगती करेन हो मी.
Oh, yeah, that's true. <laughs> Okay.
हा, तुम्ही आता कुठे आहात म्हणालात?
मी इथेच आहे.
अच्छा, इथे आहात, मग तिथे या.
हां, एक मिनिट. हां, हॅलो मॅडम, I mean sir, मी आले इथे.
हा हा हा, अच्छा अच्छा.
तुम्हाला वेळ लागणार आहे का? नाही, कारण ना मला खूप
नाही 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 नाही, मी तिथेच आहे ना. मी पर्पल रंगाचा एक झब्बा घातलाय आणि काळ्या रंगाचं जॅकेट आहे.
पर्पल रंगाचा झब्बा. हो सर, इथे ना एक पर्पल रंगाचा बैल उभा आहे ज्याने काळ्या रंगाचं जॅकेट घातलंय.
हा हा,
हो.
तो मीच आहे.
Oh, I am really very sorry sir.
हा हा,
Actually मी असं तुम्हाला बैल म्हणून तुमचा इन्सल्ट करायला नको होता.
नाही नाही, करा करा, इथे त्याचेच पैसे मिळतात.
ओ
पोटावरचा घेर, बोलण्याचा स्पीड, डोक्यावरचे केस, कृश शरीर, याचेच पैसे मिळतात.
ओके ओके, अच्छा,
मुख्य आशय तोच असतो, कथानक आजूबाजूला येतं.
हां, व्हेरी सॅड, व्हेरी सॅड. मग तुम्ही हे असलं काम सोडून का देत नाही सर?
पोटासाठी करावं लागतं.
ओ हां, आणि एवढं मोठं पोट म्हटलं म्हणजे की ओव्हर टाइम पण करावा लागेलच ना.
तुमच्या महत्वाच्या चर्चा झाल्या असतील तर जरा अवांतर गप्पा मारायच्या का?
या या, सॉरी.
हा,
हां, हाय, मी रेणुका.
चाफा.
माय गॉड, किती क्यूट पेट नेम आहे तुमचं.
माझं पेटणे नाही येते. एक मिनिट,
नाही, काय होतंय सर?
येते येते, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
कोण येतंय? I mean कोण? हां,
चाफा गुलाब मोगरा झेंडू, चाफा गुलाब मोगरा झेंडू, सॉरी माफ करा.
ओके, या, हां,
सारे माळेत विणुका, चाफा मोगरा गुलाब झेंडू सारे माळेत विणुका, माझ्या समोर उभे आहेत मार्केटिंग हेड रेणुका.
ओके, हां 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 हां. सर, तुम्ही माझ्यावर उखाणा घेताय?
हा हा,
My God, so romantic.
इथं तुम्ही हजबंड बुक करायला आलाय का?
काहीतरी.
नाही ना, कवी आहे ना मी.
हो,
काय आलं, विणुकाला मी रेणुका यमक जुळलं आणि काय आलं, तुमचं नाव ऐकलं आणि माझी प्रतिभा प्रसवली.
माझा मराठीचा जरा प्रॉब्लेम आहे.
हा, जरा अवांतर गप्पा मारायचा का?
हां प्लीज.
हा
ॲक्च्युली सर, म्हणजे कामाला सुरुवात करण्यापूर्वी ना मला तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे.
हा, बोला ना.
आमचं बजेट ना थोडं लो आहे.
Thank you.
का?
यांचं बजेट आहे, लोक असे ना, यांचं बजेट आहे.
हो आहे आहे.
किती बजेट आहे?
जास्तीत जास्त 1 लाख.
काय,
नाही सर, आम्ही फार तर फार 1.10 करू शकतो.
2 वर्षांचं काम झालं.
सर काय होतंय, मी विस्की रम काय मागवू का?
नाही नाही, it's okay, बघू, करतो प्रयत्न.
okay, जमेल ना?
हो हो हो, जमेल ना.
ओके. तर ॲक्च्युली काय ना सर, आम्ही एक नवीन प्रॉडक्टची ॲड करतोय, मग आम्हाला त्याच्यासाठी जिंगल तयार करायचं होतं, म्हणून आम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट मिळाला.
हा हा, अच्छा, ओके. अच्छा, हा हा,
तर तुम्हाला माहीतच असेल की आम्ही आतापर्यंत किती डिफरंट डिफरंट कंपनीच्या ॲड्स केल्या आहेत.
हो हो, मी तुमची ती फ्रीजची ॲड बघितली आहे, प्रसाद खांडेकरांनी लिहिलेली. हा, ते पुन्हा डोर उघडायचं, खालनं डोर उघडायचं.
एक्झॅक्टली. हां, yes.
आता काय मागणं डोर आहे का? हा, म्हणजे पुढून दुधाचं बाटली मागे.
No no no, this time very different.
काय
उंदीर मारायचं औषध.
याला काय अर्थ आहे?
का
प्रसाद खांडेकर लिहिलं तर फ्रीजची ॲड, मी लिहिलं तर उंदीर मारायचं औषध.
Sir? Clients demand.
ठीक आहे,
ते आपल्यात म्हणतात ना, अति तिथे देवो भव.
हे असं आपलं काही म्हणत नाही, तुम्ही म्हणता ते, आणि म्हणतात ते पण चुकीचं म्हणताय. एक मिनिट,
एक्सक्यूज मी, हे काय करताय?
हे आमचं प्रेरणास्थान आहे.
रिअली?
इथले अनेकांचं प्रेरणास्थान हेच आहे. आणि ज्यांना EMI मुळे वेगळं प्रेरणास्थान मिळतं ते लोक लेखक पण होतात.
For example?
जाऊ दे कशाला आता.
ओके, हां
हा, मी प्रयत्न करतो.
हां, प्लीज लिहा. हां,
पहिलाच अनुभव आहे उंदीर मारायचं औषध ना.
ओके, जरा लवकर करा हा, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे.
हा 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 लगेच लगेच. हा, हे एक ऐकून बघा.
जमतंय का? हां
रजनी येता निवासस्थानी मूषकांची आली स्वारी, अन्न वस्त्राला दंत लावती सर्व वस्तू ते कुरतडती, विनाश करण्या कौर्याचा आले अस्त्र सज्जले भारी, आली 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 मूषक वधाची बारी, आली मूषक वधाची बारी.
हां हां, नाही ठीक आहे, आता जिंगल ऐकवा ना.
अहो जिंगलच आहे.
ओ नाही नाही नाही, हे सगळं ना तुम्ही तुमचं काम मला ऐकवताय. काहीतरी कॅची, म्हणजे असं इझी असं काहीतरी लिहा ना प्लीज.
काय त्याची हवंय?
हो
आमिर दादा जरा मार्च द्या.
या.
अरे फेब्रुवारीत कुठून मार्च देऊ तुला?
तुमचे विनोद नको आहेत. हे चाललंय आणि पडतायत ते चालू राहू दे.
तुम्ही मला काय म्हणताय का?
नाही नाही नाही, चला 1 2 3 4.
नाही नाही, please, hurry hurry,
घरात उंदीर झालंय, आलाय गनिम आलाय, दाटला हा भयनाट, झालंय उंदीर गेले, झालंय उंदीर गेले, झाले उंदीर गेले, थय थयात करू काय नाट. हा असं काय ती? हा
please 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 control your emotions. हे काय लिहिताय तुम्ही?
का
We have only 10 seconds. आपल्याला फिल्मचं अख्खं गाणं लिहायचं नाहीये जोशी. काय हे? प्लीज काहीतरी वेगळं ट्राय करा प्लीज प्लीज, माझ्याकडे वेळ नाहीये. गॉड, मला तुम्हाला एक सुचवायचंय.
काय?
त्या जिंगलमध्ये ना असे थरथराट, ते दणादण असे शब्द ऍड करा, कारण आपल्याला सगळ्याच क्लायंट्सना खुश करायचं असतं ना.
हा का?
प्लीज जमताय का बघा,
या क्लायंटच्या नावाखाली काय काय करायला लागते? डॅमेट.
तुम्ही जमताय का बघा ना.
अहो सुचेल सुचेल, एक 2 मिनिटं थांबा.
हां प्लीज. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग मी तुम्हाला सांगायचंच विसरले.
काय काय?
सी, खूप महत्वाच्या गोष्टी ना ह्याच्यात आपल्याला ऍड करायच्या आहेत. हां, फॉर एक्झाम्पल हे खूप चीप आहे, ओके, आणि हे इझिली अवेलेबल आहे, हे रेडी टू ईट आहे, म्हणजे उंदीर अगदी पटकन खाऊ शकतात.
हा हा, चीप आहे, इझिली अवेलेबल आहे.
आणि हे तुम्ही मध्ये मध्ये नका बोलू हो.
बाकी कोण थालीपीठ भाजून देतं? हा
हां, तर हे रेडी टू ईट आहे, लहान मुलांपासून हे आपल्याला लांब ठेवायचं आहे.
ओके, लांब, ओके.
आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग is, उंदरांनी हे खाल्ल्यावर त्यांना अजिबात पेन होत नाही.
हे एवढं सगळं 10 सेकंदात बसवायचं?
एक्झॅक्टली.
मग ही ॲड अंशुमन विचारे किंवा सचिन जावडेला करावी लागेल.
नाही नाही, हे तुम्ही पण करू शकता.
जरा अवांतर चर्चा करायच्या का? हां,
ओके, तर आमच्या या प्रॉडक्टचे ना वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, म्हणजे चीज, पाणीपुरी, पावभाजी, एक्सेट्रा एक्सेट्रा.
ओके. उंदीर मारायच्या औषधामध्ये तीन तीन फ्लेवर आहेत का?
या व्हरायटी नको का?
अहो पण पहिलं औषध खाऊन ते मरणारच आहे ना, त्याला व्हरायटी कशाला पाहिजे?
अहो क्लायंट्स डिमांड. आणि तुम्हाला सांगायलाच विसरले हा, ही जिंगल ना मला मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीनही लँग्वेजेसमध्ये हवी आहे.
तीन तीन भाषा? अहो उंदरांना एक पण नाही का त्याच्यातली?
ऑब्विसली. अहो पण हे प्रोडक्ट उंदीर विकत घेणार नाहीये, ह्या भाषा येणारे लोक विकत घेणार आहे, मग त्यांना हे कळायला नको का?
हां हां, हो, येस येस, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
So funny.
हे शेवटचा प्रयोग आहे, कसं तरी लिहिलंय बघा.
हां हां
उंदीर घर में घुस के आया, त्यांनी कुरतड्या अभी हकल नाही का, यूज it kill it, pav bhaji रमचिक बमचिक बम बम बो.
हां,
कसं वाटतंय?
जोशी, you R Joshi ना?
हां हा मग
अहो दर्जा कुठे आहे, दर्जा?
अरे एवढे नियम लावल्यानंतर खाली दर्जा येत नाही, खाली गटारच येत.
What is this nonsense? हे बघा, तुम्हाला जमणार नसेल ना तर मी शब्द प्रभू अमीर हडकरांकडून हे लिहून घेईन.
त्यांच्याकडनंच लिहून घ्या. तुम्हाला जेव्हा ना टांगटुंग फुकफुक तर त्यांच्या कीबोर्डमधनं येतं, आमच्या कीबोर्डवरती असं उमटत नाही काही. आणि नकोय नकोय तुमची झिंगल. अरे मी अंधारामध्ये राहीन, मी वडापाव खाईन, सोसायटीत नाही ठेवलं तर मी प्लॅटफॉर्मवरती झोपीन, पण तुमच्यासाठी जिंगल घेणार नाही.
अरे एक्सक्यूज मी जोशी.
हे परमेश्वरा करुणा करा, या लेखणीची तलवार होऊ दे आणि घुसू दे आमच्या काळजात आणि उडू देत रक्ताच्या चिळकांड्या आणि संपू दे खास जिंगल लिहिण्याची. नाहीतर एक काम करा, ते उंदीर मारायचं औषध आहे ना माझ्या नरड्यात होता, इथंच देह ठेवतो आता मी.
ओके, कुठला फ्लेवर हवाय, चीज का पाणीपुरी?
पाणीपुरी द्या, म्हणजे चीज झालं का नाही हे ते सांगतील.
What ever.